नमस्कार मित्रांनो, मी मी Sagar Wahulkar Aniket multi services या आपल्या चॅनलवर स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आपण आज बघणार आहोत अति अपंग बांधवासाठी संजय गांधी निराधार योजनेसाठी तसेच वृद्ध वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ योजनेसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर आले समोर आलेली आहे, ती आपण बघणार आहोत. आपण बघू शकता, तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला एक जी आर निर्गमित झालेला आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. आपण बघू शकता, तीस तार तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेमध्ये हा निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागा विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना या योज या योजना राबविण्यात येत आहे. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनाच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करायचे आहे. त्या अनुषंगाने सदर मंजूर तरतुदीत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी हा निधी देण्यात आलेला आहे. सर्वसाधारण व अनुसूचित जाती जमाती प्रवर्गासाठी सदरील योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक खातं उघडण्यात आलेलं आहे, स्वतंत्र खातं उघडण्यात आहे आणि त्या खात्यामधून हा जो निधी आहे सर्व या योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत असतो. आपण बघू शकता, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुयोजना अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण हे डी बी टी प्रमाणे करण्यात येत आहे. आपण बघू शकता, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहे आणि त्यासाठी एक स्वतंत्र खातं खोलण्यात आलेले आहे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आणि लवकरच हे पैसे जे लाभार्थ्याच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.